दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रानं महाविकास आघाडीला गेट आउट केलं, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. त्यांना दोन वर्षापूर्वी गेट आउट महाराष्ट्रातील जनतेने केलंय. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजल खानी आणि औरंगजेबी करायचं हेच त्यांनी आतापर्यंत केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा. महावि महाविकास आघाडीमध्ये लेकीबाळी सुरक्षित होत्या का? किती महिलांवर अन्याय केला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. महाविकास आघाडीला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. महाराजांचा पुतळा पडल्याची घटना दुर्दैवी आहे. याबाबत पंतप्रधान आणि आम्ही तिघांनी माफी मागितली, मात्र त्यांचे राजकारण करणं हे त्यापेक्षा दुर्दैव आहे. विरोधकांकडे दुसरा मुद्दा नाही. कर्नाटक काँग्रेस सरकारच्या काळात मागील वर्षी जी दुर्घटना झाली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी दोन दोन जेसीबीचा वापर केला. खरं तर यांना जोडं मारलं पाहिजेत. जोडे मारो आंदोलन करणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता नक्की जोडे मारेल. लोकसभा निवडणुकीपूर्वी दंगलीची भाषा करत होते. महाराष्ट्र अशांत पाहिजे, जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न लोकसभेपूर्वी केलाय. देशातील जनता सुज्ञ आहे, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महायुती सरकार काम करत आहे. लाडकी बहीण योजना गावागावात पसरल्यानं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. काँग्रेसचे लोक या लाडक्या बहिणीच्या विरोधात आडवे झालेत. ही योजना बंद करण्यासाठी विरोधकांचा प्रयत्न सुरू आहे. न्यायालय देखील आमच्या लाडक्या बहिणींना न्याय देईल. लाडक्या बहिणी खोडा घालणाऱ्यांना जोडा मारल्याशिवाय राहणार नाहीत.
खरं म्हणजे लोकसभेच्या पूर्वी देखील महाविकास आघाडी दंगलीची भाषा करत होती, मोठमोठे नेते दंगलीच्या भाषा करत होत्या आणि त्यांना महाराष्ट्र अशांत पाहिजे, महाराष्ट्र शांत नको आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगली व्हाव्या, जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न लोकसभेच्या पूर्वी देखील या लोकांनी केलेला आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, संयमी आहे आणि म्हणून राज्य सरकार देखील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काम करते. मी आपल्याला एवढंच सांगतो, या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना पराभव दिसू लागलेला आहे. त्यांना वाटत होतं लोकसभेमध्ये ज्या प्रकारे खोटं नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार, आरक्षण जाणार, हे होणार ते होणार, लोकांमध्ये भीती दहशत निर्माण करून मतं मिळवली, परंतु माणूस एकदा फसतो, पुन्हा पुन्हा फसत नाही. आणि म्हणून आता वातावरण पूर्ण बदललं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली आहे. गावागावात, शहरात शहरात, खेड्यापाड्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पोहोचली आहे. आता दुर्दैव बघा की या ठिकाणी एक काँग्रेसचा माणूस, काय अनिल काय वडपल्ली काय
अनिल वडपल्लीवार. अनिल वडपल्लीवार.
वडपल्लीवार तिकडे कोर्टामध्ये या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीच्या आडवा झालाय. आणि हे कुणाचा कार्यकर्ता आहे, कुणाचा पोलिंग एजंट आहे? हा काँग्रेसने वारंवार महाविकास आघाडीने या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना रद्द व्हावी म्हणून मुंबई हायकोर्टात पण त्यांनी याचिका केली, ती कोर्टाने फेटाळली. आता इथं नागपूरला याचिका केलेली आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची धास्ती त्यांनी घेतली आहे, भीती घेतलेली आहे आणि म्हणून ही योजना बंद व्हावी म्हणून त्यांचा आटोकाट प्रयत्न चालू आहे, त्यांचा आटोकाट प्रयत्न चालू आहे, पण न्यायालयाला देखील न्यायालय देखील त्यांना आमच्या लाडक्या बहिणींना न्याय देईल. आणि एवढंच मी सांगतो की त्यांचा उद्देश कळलेला आहे की ही योजना ही बंद व्हावी, बंद करण्यासाठी प्रयत्न करतात. म्हणून माझ्या लाडक्या बहिणी पण या लाडक्या बहीण योजनेमध्ये जो खोडा घालतायत, लाडक्या बहिणी पण त्यांना जोडा मारल्याशिवाय राहणार नाही.
काल महायुतीची बैठक बताइए कि आज आंदोलन चल रहा है मुंबई में, क्या कहेंगे आप?
उद्धव उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आता म्हटले की महाराष्ट्रात शिवद्रोही सरकार आहे, त्यांना गेट आउट ऑफ इंडिया करण्याची वेळ आलेली आहे, उद्धव ठाकरे आता म्हटले.
खरं म्हणजे त्यांना दोन वर्षापूर्वी गेट आउट महाराष्ट्रातल्या जनतेने केलं आहे. त्यांना गेट आउट आणि त्यांची जागा त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजल खानी आणि औरंगजेबी करायचं, हे त्यांनी जे केलं आतापर्यंत. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा, अफजल खानी कारभार करायचा. आज मला सांगा की महाविकास आघाडी सरकारमध्ये लेकी बाळी सुना सुरक्षित होत्या का? ते नवनीत राणाला जेलमध्ये टाकलं, कंगना रणावतचं घर तोडलं, ते मलिष्काचं तिला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. किती महिलांवर अन्याय केला महाविकास आघाडी सरकारमध्ये. आणि म्हणून शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा यांना किती अधिकार पोचतो मला माहित नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करू नये एवढीच माझी विनंती आहे.
काल महायुतीची.